सातत्यानं 7-8 वर्ष आम्ही या कारखान्याच्या कर्जबाजारीपणावर आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय, आम्ही आरोप करतोय. त्यातला कुठलाही आरोप त्याने आमचा खोटा ठरवून दाखवलेला नाही. आमचा अजूनही त्यांना चॅलेंज आहे. आम्ही जी आकडेवारी सभासदांच्या समोर मांडली आहे, आम्ही जी आकडेवारी प्रसारमाध्यमांच्या समोर मांडली आहे, ती खोटी आहे म्हणून त्यांनी सांगावं. आम्ही आमच्या पदरचं काय घातलेलं नाही, आमच्या पदरचं काय आम्ही आणलेलं नाही. त्यांनी जी आकडेवारी प्रसिद्ध केली, त्यांनी जी कागद आम्हाला दिले, त्या कागदावरच आम्ही त्यांच्यावरती आरोप केलेले आहेत. यांना आमच्या आरोपांना उत्तर यांच्याकडे कुठलंही नाही आहे. हे उत्तर देऊ शकत नाहीत. हे सामान्य सभासदाला न्याय देऊ शकत नाहीत. बऱ्याच सभासदांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या. उसाच्या नोंदी घेण्यापासून स्वाभिमानी सभासदांची अडवणूक हे कारखान्याचं प्रशासन गेली 7-8 वर्ष सातत्याने करतंय. वैयक्तिक कुठल्याही सभासदाबद्दल आम्ही बोलणार नाही, पण जनरल जो सर्वसामान्य सभासद आहे, आम्ही परवा या ठिकाणी निवेदन द्यायला आलो. आम्ही कारखान्याच्या चेअरमनना आम्ही विनंती केली की राजकारण तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या लेवलला करूया, सर्वसामान्य सभासदाचं तुम्ही नुकसान करू नका, त्याला अडचणीत आणू नका. नाही नाही, आम्ही काही करत नाही असं म्हणले. ठीक आहे, हे सगळं मिटिंग पुढे ठेवतो. आमचं कुठल्याही निवेदनाचा त्यांनी कधी विचार केला नाही. साखर सहसंचालक कार्यालय जे आहे, जे यांचं वरिष्ठ आहे, ज्यांचे आदेश यांनी पाळणं बंधनकारक असतंय, त्यांच्या सुद्धा आदेशाला ही केराची टोपली दाखवतात, त्यांना सुद्धा जुमानत नाहीत. म्हणजे कसं हे सत्तेचा माज एवढा कसला आहे? आमचं या कारखाना प्रशासनाला विचारणं आहे की तुम्हाला सत्तेचा माज एवढा कसला आहे की तुम्ही शासकीय शासनाला सुद्धा तुम्ही विचारत नाही. बघू, तुम्ही काय सत्तेचा ताम्रपट घेऊन आलेला नाही. सत्ता कधीतरी आमची पण येईल, 5 वर्षात येईल, 10 वर्षात येईल, काहीतरी येईल. त्यावेळेला आम्ही पण सत्तेची मस्ती काय असते ते आम्ही पण दाखवू तुम्हाला.